आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव येथे नियोजित पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून सटाणा शहरासह बागलाण तालुक्यातील दिवसेंदिवस वाढणारी लोकसंख्या, तालुक्याचे मोठे कार्यक्षेत्र आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा सध्या मोठा चिंतेचा विषय आहे. तालुक्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या दृष्टीने सटाणा व जायखेडा या दोनही पोलीस ठाण्यांवर अतिरिक्त ताण पडत असल्याने तालुक्यात डांगसौंदाणे व नामपुर या दोन ठिकाणी स्वतंत्र पोलीस ठाण्यांची निर्मिती करावी अशी आग्रही मागणी बागलाणच्या माजी आमदार व राज्य महिला आयोगाच्या सदस्या दीपिका चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. या संदर्भात माजी आमदार सौ चव्हाण यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांना निवेदन दिले आहे. निवेदनात मालेगाव येथे पोलीस आयुक्तालय करण्याबाबत शासकीय स्तरावरून कार्यवाही सुरू असल्याचे समजते. वाढती लोकसंख्या, पर्यायाने वाढती गुन्हेगारी हा नाशिक जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत चिंतेचा विषय झालाय. या प्रकाराचा पोलीस यंत्रणेवर सुद्धा अतिरिक्त भार पडत आहे. आगामी काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मालेगाव येथे स्वतंत्र पोलीस आयुक्तालय व्हावे ही बाब शासनाच्या विचाराधीन आहे. या प्रस्तावनेसोबतच बागलाण तालुक्यात नामपुर व डांगसौंदाणे येथे स्वतंत्र पोलीस ठाण्यांची निर्मिती व्हावी ही जनतेची अनेक वर्षापासून मागणी आहे. बागलाण हा नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. एकशे एकाहत्तर गाव वाडे पाडे असलेल्या विस्तीर्ण तालुक्यात नामपूर, डांगसौंदाणे येथे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दोन स्वतंत्र पोलीस ठाण्यांची निर्मिती होणे अत्यंत आवश्यक आहे. बागलाण तालुक्यात एक राष्ट्रीय महामार्ग तर चार राज्य महामार्ग आहेत. गुजरातला जोडणारा अत्यंत जवळचा तालुका असल्याने तालुक्यात अनेक वेळा बेकायदेशीर वाहतूक, गुन्हेही घडत असतात. साल्हेर, मुल्हेर, मांगीतुंगी, सटाणासारखे किल्ले व तीर्थक्षेत्र तालुक्यात आहेत. यामुळे वर्षभर तालुक्यात पर्यटकांची मोठी गर्दी असते. बागलाण तालुका आदिवासी बहुल तालुका आहे. तालुक्याचे क्षेत्रफळ हेक्टर इतके तर तालुक्याची लोकसंख्या जवळपास साडेतीन लाखाच्या आसपास आहे. तालुक्यात सटाणा व जायखेडा येथे पोलीस ठाणे तर लखमापूर, डांगसौंदाणे व मुल्हेर येथे पोलीस दूरक्षेत्र कार्यान्वित आहे. मात्र तालुक्याची वाढती लोकसंख्या, कार्यक्षेत्र, भौगोलिक रचना आणि पोलीस ठाण्यातील अत्यल्प अधिकारी व कर्मचारी संख्या बघता तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे पोलीस यंत्रणेला अशक्यप्राय होते. कार्यक्षेत्र मोठे असल्याने अनेक वेळा पोलीस यंत्रणा वेळेवर पोहोचत नसल्याने गंभीर गुन्हे घडून सुद्धा सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही. गुन्हेगार मोकाट राहत असल्यामुळे कायद्याचा धाक गुन्हेगारांवर राहत नाही. त्यामुळे शासनाबद्दल व पोलीस विभागाबद्दल जनतेमध्ये असंतोष वाढत आहे. डांगसौंदाणे, नामपूर ही व्यापारी बाजारपेठेची दोन प्रमुख गावे आहेत. तेथे राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा बँक व पतसंस्थासह बाजार समित्यांसारख्या मोठ्या संस्था आणि व्यापारी प्रतिष्ठाने आहेत. डांगसौंदाणे व नामपूर गावाशी जवळ परिसरातील जवळपास साठ ते सत्तर गावखेड्यांचा संपर्क असल्याने गावात नेहमी मोठी वर्दळ असते. हिंदू मुस्लिमसह सर्व जाती धर्माच्या नागरिकांचा रहिवास असलेल्या या गावाची लोकसंख्या प्रत्येकी चाळीस ते पन्नास हजारांच्या आसपास आहे.
मात्र तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेचा संपूर्ण ताण सटाणा व जायखेडा पोलीस ठाण्यावर पडत असल्याने मालेगाव येथील नियोजित पोलीस आयुक्तालय स्थापनेसोबतच डांगसौंदाणे व नामपूर येथे स्वतंत्र पोलीस ठाण्याची निर्मिती करावी, अशी मागणी माजी आमदार सौ चव्हाण यांनी निवेदनात केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.